महापालिकेच्या स्वतःच्या योजनेच्या आणि स्टेम प्राधिकरणाकडून शुक्रवारी एकोणीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून ते शनिवारी वीस जानेवारी असा चोवीस तासांचा शटडाऊन घेण्यात येणार आहे. या शटडाऊन कालावधीत निगा, देखभाल आणि दुरुस्तीमधील अत्यावश्यक कामं, टेमघर जलशुद्धीकरण केंद्र, नवीन मोटर कंट्रोल पॅनल बसवणं आणि कळवा प्रभाग समिती अंतर्गत मुख्य जलवाहिनीवर कनेक्शन करणं इत्यादी तातडीची कामं हाती घेण्यात येणार आहेत. त्या अनुषंगानं ठाणे शहरातील Ghodbunder road, Lokmanya Nagar, Vartak Nagar, Saket, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Indiranagar, Rupadevi, Srinagar, Samtanagar, Siddheshwar, Eternity, Johnson, Mumbra आणि कळव्याच्या काही भागातील पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी बंद राहील. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेतर्फे करण्यात आलं आहे.